तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, जिल्हा सत्र न्यायालयाची जी काही कनिष्ठ लिपिक आहे त्या पदाची परीक्षा ही लवकरच होणार आहे आणि त्यासाठी मराठी टायपिंग ही चांगली असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की मराठी टायपिंग्समध्ये असे काही शब्द आहेत की जे आपल्याला कीबोर्डवर मिळत नाहीत शोधून सुद्धा, तर ते शब्द कशा पद्धतीने आपल्याला टाईप करायचे आहे जेणेकरून आपली ॲक्युरसी वाढली पाहिजे, तर त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहूया मित्रांनो, काही शब्द आहेत आणि त्याचे कोड आहेत की जे आपल्याला यूज करायचे आहेत. आता उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जर तुम्हाला माझ्या किंवा तुझ्या किंवा अर्धा झ जर तुम्हाला टाईप करायचं असेल कशामध्ये, कृती 055 या फॉन्टमध्ये मराठीची टायपिंग करत असताना, तर डायरेक्टली आपण पाहतो झच येतो त्या ठिकाणी, अर्धा झ येत नाही. मग त्यासाठी तुम्हाला कोणता कोड यूज करायचा आहे, तर पहा या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी अल्टर अधिक 0214 हे या ठिकाणी तुम्हाला कोड यूज करायचं आहे. जसंही तुम्ही या ठिकाणी कोड यूज करणार, तुमच्या समोर अर्ध झ तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार. म्हणजेच अर्ध झ सारखे असणारे जे शब्द येणारे ते सर्व शब्द आपण ॲक्युरसीने त्या ठिकाणी टाईप करू शकतो. त्याच्यानंतर दुसरा आहे पहा उ. आता उ देखील आपल्याला या ठिकाणी मिळत नाही, बरोबर आहे, कशावर, कीबोर्डवर. मग त्यासाठी जाऊन येऊन अशासारखे जर शब्द असतील आणि ते जर ॲक्युरसी जर वाढवायचे असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, तुम्हाला पाठच करावं लागणार आहे. अल्टर प्लस 0157 हा कोड जर तुम्ही त्या ठिकाणी टाईप केला तर तुमच्या समोर उ येऊन जाऊन अशा प्रकारचा शब्द तुमच्या समोर येईल. त्याच्यानंतर शब्द आता ह्या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला काय करायचं, एखादा समजा ब्रॅकेट दिलेला असेल, त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कंस, कंस इकडून आणि इकडून, तर आपल्याला कंसामध्ये एखादा शब्द किंवा एखादा वाक्य दिलं असते तो टाईप करायचा असते आणि हमखास येतच असते आणि इथंच मुलं काय होत असतात, चुका होत असतात आणि इथंच आपल्याला चुकायचं नाही. तर पहा या ठिकाणी अशा प्रकारचा कंस जर तुम्हाला टाईप करायचा असेल तर या ठिकाणी अल्टर प्लस 188 तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. आणि दुसरा जो काही कंस आहे पहा, अशा प्रकारचा कंस बंद करायचा असेल तर इकडून तुम्हाला अल्टर प्लस 0189 या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं तुमच्या कीबोर्डवर. मग अशा पद्धतीने तुमच्या समोर उदाहरणार्थ एखादं वाक्य टाईप करायचं, कंसमध्ये दिलं असेल सुरुवात आणि शेवट, आणि इथं तुमचं काय असेल, शब्द असेल किंवा वाक्य असेल कंसामध्ये, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी अल्टर प्लस 0188 आणि अल्टर प्लस 0189 तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचं. टाईप केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमचा कंस बंद होईल आणि सुरू होईल.
त्यानंतर पुढे पाहू शकता आपल्याला समजा महाराष्ट्र हा शब्द टाईप करायचा आहे, परंतु यामध्ये अडचण असते जे काही महाराष्ट्र ट च्या खालचा आपण पाहतो ते कुठून घ्यायचं आहे आपल्याला, तर ते मोठा प्रश्न पडतो आणि आपल्याला कीबोर्डवर कदाचित सापडत नाही. मग अशा वेळेस काय करायचे, जास्त डोकं लावत बसायचं का नाही, डायरेक्टली आपल्याला काय करायचं, शॉर्ट कीज आपल्याला पाठ करायचं. अल्टर प्लस 170 दाबलं की महाराष्ट्रासारखा हा शब्द आपल्याला काय होतो या ठिकाणी जे काही दिसत आहे सिम्बॉल तो आपल्याला या ठिकाणी काय होत असतो, टाईप होत असतो. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं त्या ठिकाणी अल्टर प्लस 0 170 टाईप करायचं आहे कीबोर्डवर. त्याच्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या अशा प्रकारचे शब्द असतात की आपल्याला टाईप करणं हा कठीण होत असते किंवा आपल्याला टाईप करता येत नाही, अडचण येत असते. मग अशा वेळेस काय करायचं पहा, अर्ध र साठी आपल्याला काय टाईप करायचं या ठिकाणी अल्टर प्लस 0 218 जर आपण टाईप केले कीबोर्डवर तुमच्या समोर तर अर्ध र या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. म्हणजेच येणाऱ्या जाणाऱ्यासारखे शब्द जर आले तर डायरेक्टली तुम्ही त्या ठिकाणी अल्टर प्लस 0 218 टाईप करू शकता. असे अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत. त्याच्यानंतर पहा हत्ती डबल त ला त अशा प्रकारे जर शब्द आले असतील तर आपल्याला काय करायचंय, कोणतं त्या ठिकाणी शॉर्ट कीज वापरायचं आहे, तर अल्टर प्लस 0 217 ह्या ठिकाणी तुम्ही टाईप केलं किंवा कीबोर्डवर तर अशा प्रकारचं हत्ती डबल त येणारे जे काही शब्द आहेत हे तुम्हाला ह्या ठिकाणी टाईप करून मिळतील आणि ॲक्युरसी वाढण्यामध्ये आपली मदत होईल आणि स्पीड देखील लवकर वाढेल. त्यानंतर पुढचा जो शब्द आहे पहा, भित्र्यासारखे अर्ध त वगैरे येणारे शब्द आहेत, तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं, अल्टर प्लस 0 117 त्या ठिकाणी दाबायचं आहे, तर आपल्याला ह्या ठिकाणी अर्ध त्र या ठिकाणी भेटणार आहे. परंतु हे अर्ध त्र जरी शॉर्ट कीचा वापर जरी नाही केला तरी कीबोर्डवर त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तरी पण या ठिकाणी मी शॉर्ट कीज तुम्हाला दिलेली आहे. इथं पहा एक या ठिकाणी पाश्चिमात्य हे जे काही पाश्चिमात्य मधला आपल्याला शब्द दिसत आहे पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की इथं सुद्धा आपण चुकू शकतो. मग ह्यासाठी आपल्याला काय करायचं, अशा प्रकारचे जर शब्द येत असतील तर ह्याचा शॉर्ट कीज वापरायचा अल्टर प्लस 0 220. आणि सर्वात महत्त्वाचं आहे डबल ठ, ठ आपल्याला दिसेल पण डबल ठ दिसणार नाही. मग काय करायचं, त्याच्यासाठी शॉर्ट कीज वापरायची आहे तुम्हाला अल्टर प्लस 0 240. त्याच्यानंतर अर्ध फ जर वापरायचं असेल तर अल्टर प्लस 0 182. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय वापरायचं आहे, अर्ध य वापरायचं आहे. काय वापरायचं आहे, अर्ध य. तर अशा वेळेस आपल्याला कोणते शॉर्ट कीज वापरायचे पहा, अल्टर प्लस 211 तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तसेच वाङ्मयामधलं जे काही हे ड दिसत आहे आपल्याला वाङ्मय, अशा पद्धतीने आपल्याला वाचावं लागते. समजा वाङ्मय सारखा जर शब्द आलेला असेल तर त्या ठिकाणी हे जे काही ड आणि डॅश दिसत आहे तर ते आपल्याला वापरण्यासाठी काय करायचं आहे, अल्टर प्लस 0 179 या ठिकाणी शॉर्ट कीज वापरायचं आहे. त्याच्यानंतर भिन्न ओके, न ला न आलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी अल्टर प्लस 233 आपल्याला शॉर्ट कीज या ठिकाणी यूज करायची आहे. त्याच्यानंतर पुढचं आपण पाहू शकता हृदय, अशा प्रकारचे जर शब्द आलेला असेल तर या ठिकाणी काय वापरायचं आपल्याला शॉर्ट कीज अल्टर प्लस 0226. त्याच्यानंतर या ठिकाणी मक्तेदारीमधलं त बघत आहोत आपण, बरोबर आहे. तर अशा प्रकारचं जर आलेलं असेल तर अल्टर प्लस 228 आपल्याला काय करायचं टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर ड क ला क जर आलेला असेल तर आपल्याला काय करायचं अल्टर प्लस 244 या ठिकाणी शॉर्ट कीज आपल्याला वापरायची आहे. पहा हे झाल्या काही महत्त्वाच्या शॉर्ट कीज. आणि अजून काही तुम्हाला समजा मिळतच नसेल तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पहा या ठिकाणी अशा प्रकारचं कृती 55 हे जे काय जेवढे काय शॉर्ट कीज आहेत ते आपल्याला कीबोर्डवर मिळत नाही, ते इथं मिळतात. आता हे स्पेशल कॅरेक्टर आपल्याला कुठे घ्यायचे, पहा वर्ड जे असतो तुमचा वर्ड आपण टाईप करतो तिथे एक ऑप्शन असतो पहा सिम्बॉल. सिम्बॉलमध्ये तुम्ही जसे जसं घ्यायचं जायचं, गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला फॉन्ट काय करायचं निवडायचं, इथं कृती 055 घ्यायचं. जसंही तुम्ही घेणार त्या पद्धतीने तुमच्या समोर हे सर्व या ठिकाणी शॉर्ट कीज तुमच्या समोर अवेलेबल होणार. मग तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, कोणत्याही प्रकारचे शॉर्ट कीजचा वापर तुम्ही करू शकता. काय आहे शॉर्ट कीज अतिशय महत्त्वाचे, जे काही येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतील. आणि मित्रांनो आता राहिलेच अत्यंत कमी दिवस राहिले प्रॅक्टिससाठी. आणि तुम्हाला जर प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी एक फ्रीमधली वेबसाईट सांगणार आहे, तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी टायपिंग विंडोज हे तुम्हाला टाईप करायचं आहे तुमच्या क्रोममध्ये, गुगलमध्ये. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पॅसेज मिळणार आहेत पहा फ्रीमध्ये टाईप करण्यासाठी मराठी टायपिंग 40चे या ठिकाणी पॅसेज असणार आहे. तुम्हाला कळून जाईल की 40 या पॅसेजची या ठिकाणी लेंथ किती असते आणि कशा प्रकारचा पॅसेज असतो. पहा या ठिकाणी फ्रीमध्ये 10 पॅसेज दिलेले आहेत, हे पूर्ण दिसत आहे तुम्हाला, हे पूर्ण 40चे पॅसेज आहेत. 40चा पॅसेज हा एवढाच असतो, हे तुम्ही लक्ष घ्या. तर अशा प्रकारचेच पॅसेज आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत. 40चा पॅसेज येणार नाही, 30चाच पॅसेज येणार आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 40चे पॅसेज आहे. तर फ्रीमध्ये तुम्ही काय करा या ठिकाणी हे पाहून तुम्ही त्या ठिकाणी तुमची प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला या ठिकाणी आपण स्पेशली जे काही कोर्ट भरती आहे त्यासाठी आपण पॅसेज तयार केलेले आहेत, त्यामध्ये इंग्लिश 40 पॅसेज आणि मराठीचे 40 पॅसेज असणार आहेत. आणि तुम्हाला हे बाय करायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ते पॅसेज परचेस करू शकता. तसेच त्या पॅसेजमध्ये आपण शॉर्ट कीज देखील दिलेल्या आहेत अतिशय महत्त्वाच्या, तर त्या शॉर्ट कीजचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. तसेच मित्रांनो टेलिग्राम चॅनलची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे जेवढे काय प्रोसेस होणार आहे कोर्स भरती संदर्भातील सर्व गायडन्स तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो करण्यात येईल. अजून तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता.